आपल्या सोबत आहेत महायुतीचे आमदार, शिवसेनेचे आमदार, नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील या आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. या या न- नेवासा नगर पंचायतच्या माध्यमातून का कसं आपल्यासाठी वातावरण आहे आणि आपण या ठिकाणी आज फेरी काढलेली आहे. आज आपण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून अ, नेवासा शहरामधून फेरी काढलेली आहे. काय वाटतंय, काय वातावरण आहे, काय सांगाल?
निश्चितपणानं होऊ घातलेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अ, लोकांचा या ठिकाणी ज्या वेळेस आम्ही हाऊस टू हाऊस जातो, महिला भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, वयोवृद्ध आहेत, तरुण आहेत, परंतु निश्चितपणानं अ, युतीचे आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे माननीय डॉक्टर करणसिंह घुले आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार अतिशय चांगले चेहरे पक्षानं, दोन्ही पक्षाने दिलेले आहे आणि जनता निश्चितपणानं उत्सुकता आहे. परंतु हे असताना प्रश्न पण अनेक आहे. अनेक वर्ष ज्यांनी सत्ता उपभोगल्या ते पुन्हा पुन्हा विकासाचा वादा करत आहे, परंतु एक वर्षामध्येच प्रशासक असताना या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून भरीव असा निधी शहराला प्रशासकीय कालावधीमध्ये आला. त्यामध्ये पाणी, पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, तर नवीन पाणी योजना या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब आणि अ, मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. रस्त्यांसाठी निधी आलेला आहे. जे प्रलंबित अनेक वर्षांचे गाळे बांधून बंद पडलेले आहे जाणीवपूर्वक, ते बंद असताना आम्ही पाच कोटीचा निधी नवीन जी आर काढून शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आणलेला आहे. जुना निधी जो लॅप्स झालता त्याला देखील आदरणीय अजितदादा पवार साहेबांना विनंती करून तो दोन कोटीचा निधी देखील आम्ही आणलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आमचे उमेदवार सर्व नगराध्यक्ष पदासह निवडून येतील त्यावेळेस निश्चितपणानं या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम म- या युतीचं सरकार या ठिकाणी करेल. आणि त्यामध्ये आमचे शिक्षित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. अनेक वर्ष त्यांनी गोरगरीब माणसाची सेवा केलेली आहे. आपल्या डॉक्टरी पेशातून दोघंही ताई आणि डॉक्टर साहेबांनी वेळ काढून अनेक प्रश्न जनतेचे सोडवलेले आहे आणि म्हणून निश्चित आमचा विजय त्या ठिकाणी शंभर टक्के आहे.
आपण महायुतीच्या माध्यमातून या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून काही अनेक वरिष्ठ नेत्यांच्या काही पातळीवरती या ठिकाणी सभा वगैरे होणार आहेत, काय सांगाल?
विशेष म्हणजे सभा घेण्याची काही कार्यकर्त्यांची इच्छा होती. उद्याच पालकमंत्री महोदय या शहरामध्ये येणार आहेत. आदरणीय शिंदे साहेबांनी देखील त्या ठिकाणी धावत्या दौऱ्यामध्ये वेळ देण्याचं कबूल केलेलं आहे. दोन दिवसामध्ये जर जात आहे तर सभा म्हणून नव्हे, परंतु रूटवरती आम्ही त्यांना थोडासा वेळ दिला की आम्ही इथं अनेक राज्यामध्ये फिरायला त्यांना अनेक त्या ठिकाणी नगरपालिका नगरपंचायती राहिलेल्या आहेत आणि म्हणून सभेपेक्षा आम्ही हाऊस टू हाऊस जाऊन जनतेला आमचं विजन आमचे सर्व उमेदवार सांगत आहेत आणि जनतेला देखील निश्चितपणानं वर्षभरापूर्वीच माझ्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडून दिला. त्यामुळं पुन्हा एकदा तोच ट्रेंड प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये आहे आणि नक्की आमचे नगराध्यक्ष पदासह सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील आणि जे स्वप्न नेवासकरांचं आहे स्वच्छ सुंदर नेवासाचं ते आम्ही साकार करू.
लाडक्या बहिणीचा या तुम्हाला आमदारकीच्या माध्यमातून मोठा प्रतिसाद या मागील काळामध्ये मिळाला. या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला लाडक्या बहिणीचा त्याच पद्धतीने आपल्याला आशीर्वाद मिळेल असं वाटतं तुम्हाला?
नक्की नक्कीच. जी योजना तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आली ती योजना मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं कालच्या सभेत. आज मी शेवगावच्या सभेत होतो, तिथं आवर्जून उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की ही योजना कायमस्वरूपी चालू राहील की जेणेकरून आमच्या गोरगरीब महिला भगिनींना खात्यामध्ये महिन्यामध्ये काही का होईना थोडेफार पैसे यावे, ते पण स्वावलंबी बनाव्यात आणि म्हणून या योजनेचा निश्चित जेवढा मला विधानसभेला फायदा झाला, अनेक संकल्पना सरकारच्या आहे की महिला भगिनींसाठी, त्याच्यापेक्षाही जास्त आमच्या लाडका बहिणी भरभरून या शहरामध्ये आमच्या महायुतीच्या उमेदवारांना मदत करतील, मतदान करतील.
आपले घटक पक्ष, महायुतीचे घटक पक्ष वेगळी त्यांनी अजेंडा बांधलेला आहे, तर पुढील काळामध्ये काही एक ते दोन दिवसामध्ये काय त्यांचं काही मनोमिलन करून तुम्हाला त्यांनी पाठिंबा वगैरे असं देण्याचे काही चर्चेचे काही संकेत आहेत?
आणि आता जो तो पक्ष ज्याच्या त्याच्या पद्धतीने अनेक ठिकाणी महायुतीच्या पक्षांच्या युत्या झाल्या, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहे. आमचे प्रयत्न होते की एकजुटीनं आपण लढलं पाहिजे, परंतु काहींनी स्वतः त्या ठिकाणी पॅनल उभे केलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं सर्वात जास्त पारडं जड या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचं आहे आणि निश्चित जसं विधानसभेला झालं, अनेक तिरंगी लढती करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग जनता आता सुज्ञ झालेली आहे. कुठेतरी खोडा घालण्याचा प्रयत्न होत असेल तर जनता तो झुगारून लावणार आहे आणि आमचे शिक्षित डॉक्टर करणसिंह घुले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून येतील. त्यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार प्रचंड मताने आमचे निवडून येतील.
हे होते आपल्यासोबत नेवासा तालुक्याचे आ, विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे पाटील. यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे की आपल्या भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना महायुतीचे सर्व उमेदवार या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येतील व नेवासाच्या विकासासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध असणार असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. मंगेश निकम, नेवासा.